गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गणपती बाप्पाचा आवडता खाऊ म्हणजेच उकडीचे मोदक. लहान असताना कधी बाप्पाचं आगमन होतंय असं वाटायचं, कारण कोणा ना कोणाकडे दररोज उकडीचे मोदक खायला मिळायचेच. आणि हो, उकडीचे मोदक असले की त्यावर साजूक तुपाची धार, एवढं भारी वाटतं ना खरोखर. आणि बाप्पाला सुद्धा असे मोदक का आवडतात त्याचा आपल्याला प्रत्यय येतोच जेव्हा आपण मोदक खातो. रेसिपी तुम्हाला तर येतेच, परंतु मी कशा प्रकारे बाप्पासाठी खास मोदक बनवते ते पाहूयात. इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी दुधाचा वापर करणार आहे. दुधाचा वापर केल्यामुळे आपले मोदक जे आहेत ना ते अगदी पांढरे शुभ्र होतात. आणि त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. घरचं तूपसुद्धा संपलं होतं, पण साय होती घरामध्ये आणि मम्मी होती, त्याच्यामुळे मम्मी म्हणाली की का टेन्शन घेतेस, मी देते ना मस्तपैकी तुला साजूक तूप काढून. मग काय, मम्मीने तूप दिलं काढून, त्यानंतर मोदक करायला घेतले. आता थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ. ज्या वाटीने आपण पीठ घेतोय ना त्याच वाटीने दूध आणि पाणी हे घ्यायचं आहे. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं प्रमाण घेतलेलं आहे. या प्रमाणामध्ये जर तुम्ही मोदक बनवलेत ना तर पाणी कमीसुद्धा पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आपली उकड आता काढून झालेली आहे. उकड साईडला ठेवू आणि आता आपण सारण करून घेऊयात. तुम्ही हे जर योग्य प्रमाण वापरलं ना तर उकड अगदी परफेक्ट होणारच. आणि तुम्हाला जर दूध नसेल वापरायचं, तुम्ही पूर्ण एक वाटी पाणी वापरलं तरीही चालेल. आता साजूक तूप मी टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि एक वाडगं म्हणजे अख्खा एक नारळ होता तो पूर्ण खवणून घेतलेला, तर तो यामध्ये टाकलेला आहे. मी खसखस विसरली होती टाकायला, तर त्यामुळे आत्ता आठवल्यानंतर मी खसखस घेतली. थोडंसं तूप टाकलं आहे साईडलाच आणि खसखस त्या तुपामध्ये आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. ॲक्च्युली खोबऱ्याच्या अगोदर खसखस टाकायला हवी होती, पण मी विसरली होती. मला वाटलं घरात नाही आहे, पण मम्मीने मला आठवण करून दिली, त्यामुळे म्हटलं की चला आहे तर मग ॲड करूयात. तर खसखसमुळे चव खूप छान लागते आणि अगदी पारंपरिक मोदक म्हणाल ना तर त्यामध्ये खसखस ही हवीच. आता तुपावरती खोबरं जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे आणि साजूक तूपच वापरा तुम्ही, याच्यासाठी डालडा वगैरे वापरू नका शक्यतो. साजूक तुपामध्ये खूप सुंदर मोदक होतात, चव तर अप्रतिम. आता थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे आणि गूळसुद्धा मी विसरून आलेली, त्यामुळे गुळाची पावडर घरी होती, चहासाठी असतेच माझ्या घरी गुळाची पावडर, तर मग गुळाची पावडरच वापरली.
आता सारणासाठी प्रमाण तुम्ही कसं घेणार, तर एक वाटी जर तुमचं खोबरं असेल तर अर्धी वाटी तुम्ही गूळ घ्या. पण जर तुम्हाला गोड थोडं जास्त आवडत असेल तर तुम्ही प्रमाण वाढवूही शकता, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि आता गुळाची पावडर असल्यामुळे लगेच वितळली गेली आणि माझं सारणसुद्धा मस्त असं रेडी झालेलं आहे. आता आपण सारण थंड होण्यासाठी ठेवूयात आणि मोदकाची उकड जी आहे ती आता छान व्यवस्थित मुरलेली आहे. एक तांब्या घेतला आहे मी, तर तांब्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि मस्त त्याला असं वाटीने किंवा तांब्याने छान चेंगरायचं. त्याच्याने काय होतं की आपली उकड अजून गरम आहे, उकड थंड होऊन द्यायची नाही आहे. गरम असतानाच त्याला हळूहळू तांब्याने असं चिरडायचं, म्हणजे छान मऊ होते. आता पाहू शकता तुम्ही पीठ किती मऊ दिसत आहे आणि एकजीव होतं पीठ. या पिठाच्या भाकरीसुद्धा खूप छान होतात. प्रत्येकाला काय वाटतं की उकड खूप अवघड आहे, पण खरोखर उकड अवघड नाही आहे, उकड खूप सोपी आहे. फक्त तुम्ही मन लावून करा, तुमचे मोदक अप्रतिम होणार. आणि ही मी आज दाखवते ती मोदकाची पारंपरिक पद्धत आहे. तुम्ही मोदकामध्ये अनेक प्रकारचे फ्लेवर्सही करू शकता. पुढच्या आठवड्यामध्येच मी एक छानसा वेगळा असा फ्लेवरचा मोदक तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर अशाच मस्त अशा पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता उकड पाहू शकता अगदी छान मळून झालेली आहे आणि अजूनसुद्धा माझी उकड जी आहे ना ती गरमच आहे. त्यामुळे गरम असताना तुम्ही उकड छान मळून घेतलीत ना तर अगदी छान पीठ तयार होतं. एका वाटीच्या पिठापासून मस्त 11 मोदक माझे तयार होतात. आता सगळ्यात पहिल्यांदा मी सम आकारामध्ये या पिठाचे 11 गोळे तयार करून घेत आहे. गोळे तयार केल्याच्या नंतर त्याला तुम्ही झाकून ठेवा, म्हणजे ते सुकणार नाहीत. पीठ सुकलं की मोदक चिरले जातात. तर आता मी पहिला गोळा घेत आहे आणि त्याला तूप लावलेलं आहे थोडंसं आणि आता याला मी लाटून घेणार आहे. तुम्ही हाताने देखील आकार देऊ शकता. माझ्या अंगठ्याच्या बाजूच्या बोटाचं ऑपरेशन झालं आहे, त्याच्यामुळे ती नस माझी पूर्ण डॅमेज आहे, त्याच्यामुळे मला बोटाने मोदक वळता येत नाहीत, त्यामुळे मी असं लाटूनच घेते. तर तुम्हाला जर हाताने जर छान पाळी वळता येत असेल तर तुम्ही हाताने वळून घ्या. आता पाहू शकता मस्त असा गोल आकार तयार झालेला आहे आणि मी मीडियम साईजच करणार आहे, त्याच्यामुळे जास्त मोठा नाही करायचा आहे मोदक, जास्त पातळही नाही आणि पाळी जास्त जाडसुद्धा नाही ठेवायची. पाहू शकता तुम्ही केवढ्या आकारामध्ये मी घेतलेली आहे. आणि अगोदर मी ह्याला छान कळ्या पाडून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या जवळ हव्यात तेवढ्या जवळ तुम्ही पाडून घेऊ शकता.
काय प्रॉब्लेम होतो की पहिले 1-2 मोदक आपले छान होतात, तर नंतर पीठ जसं सुकत जाईल ना तसं चिरायला लागतं. तर तसं होऊ नये त्यासाठी आपले जे गोळे आहेत ना त्यावर ओला कपडा थोडासा ओलसर करून घ्यायचा पिळून आणि तो त्याच्यावरती झाकून ठेवायचा. त्याच्याने आपले गोळे छान मऊसूद राहतात. आणि आता पाहू शकता तुम्ही कळ्यासुद्धा किती सुंदर झालेल्या आहेत. आता यामध्ये सारण आपण भरून घेऊयात. आणि हो, सारण अगदी भरपूर भरायचं हां, कारण हा मोदक आहे ना उकडीचा, तो पूर्णपणे तुमच्या पिठावर आणि सारणावरती अवलंबून असतो. तर आता सगळ्या कळ्या हळूहळू आपण जवळजवळ घ्यायच्या आहेत आणि अगदी नाजूक हाताने वरती आपल्याला सगळ्या कळ्या एकत्र घेऊन वरती त्याचं टोक काढायचं आहे. जर जास्त पीठ वरती राहत असेल तर मात्र एक्स्ट्रा पीठ आपण त्यातून काढून घ्यायचं. मोदक बनवण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे आणि बरेच शेपसुद्धा तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता. म्हणजे फुलाचा शेप देऊ शकता, त्यानंतर पोटलीचा शेप देऊ शकता. अशा प्रकारे छान छान मोदक तयार करू शकता. आता पाहू शकता माझ्या कळ्या किती सुंदर दिसत आहेत. आणि तुम्हाला खरोखर तुम्हाला जर हाताने जर येत नसेल व्यवस्थित पाळी करायला तर तुम्ही लाटून घेतली तर उत्तमच. आता तुम्ही पाहू शकता मी लाटूनच करत आहे. फक्त एवढंच की जास्त जाड नका ठेवू आणि जास्त पातळ ठेवू नका. जाड जर ठेवले तर नुसतं पीठ लागेल आणि पातळ केली तर आपला मोदक चिरू शकतो. अशा प्रकारे आता मी माझे सगळे मोदक मस्तपैकी वळून घेणार आहे. आणि माझे आजचे मोदक तुम्हाला कसे वाटले, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि टीप मी मध्ये मध्ये सांगतच असते, तुम्हाला जर माझे रेसिपीज, माझं चॅनल जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आता मोदकांच्या बाबतीमध्ये टीप तर मी मगाशी सांगितल्यात, तरीही मी अजून एकदा तुम्हाला रिपीट करून सांगते. तुम्ही नुसत्या पाण्यामध्ये सुद्धा उकड काढू शकता, पण मोदक आपले छान पांढरे शुभ्र दिसण्यासाठी यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं वापरलेलं आहे. तुम्ही पूर्ण पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण पाण्यामध्ये पीठ जेव्हा वयरतो त्याच्यानंतर अगदी फक्त 5च मिनटं आपल्याला गॅसवरती उकड ठेवायची आहे. जास्त वेळ जर तुम्ही ठेवाल तर ती खाली लागली जाते आणि त्याच्यामुळे उकड बिघडू शकते. त्यामुळे 5 मिनटंच फक्त तुम्हाला गॅस चालू ठेवायचं आहे उकड म्हणजे पीठ टाकल्यानंतर, आणि त्यानंतर गॅस बंद करून उकड 10 ते 15 मिनटं झाकून फक्त ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मोदकाच्या कळ्या किती सुंदर आणि सुरेख दिसत आहेत. आता सगळे मोदक वळून झालेले आहेत. आता चाळणीला मी तूप लावून घेत आहे, थोडंसं तुपाचा हात लावायचा आणि पाहू शकता आता मोदक किती सुंदर दिसत आहेत. चाळणीमध्ये सगळे छान मी मोदक लावून घेणार आहे. आता 11 मोदक ह्याच्यामध्ये मला कसे तरी व्यवस्थित बसवावे लागतील. तर मम्मीला मी म्हटलं की तूच लाव, मला जमेना. मम्मीने व्यवस्थित 11 मोदक मला ह्याच्यामध्ये बसवून दिले.
आता मोदक उकडण्यासाठी ठेवण्यास रेडी झालेले आहेत. आणि आता पाणी इथे तापायला ठेवलेलं, त्याच्यावरती आपले मोदक जे आहेत त्याची चाळण मी ठेवलेली आहे. आणि आता त्यावर आपण ताट झाकून ठेवूयात. माझ्याकडे केसर नव्हते, केसरवरती प्रत्येक मोदकाला लावलं ना की खूप सुरेख दिसतात मोदक. आणि आता हे 20 ते 25 मिनटं आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आता 25 मिनटं झालेली आहेत आणि आपले मोदक मस्त रेडी आहेत. मोदकाला हात लावून पाहिलं ना की लगेच लक्षात येतं आता मोदक छान रेडी आहेत. आता ह्याचं मी प्लेटिंग करून घेत आहे. आणि मोदक खायचं म्हटलं ना की त्यावरती साजूक तुपाची धार अप्रतिम लागते टेस्ट. ज्यांना तूप आवडत नाही त्यांनीसुद्धा एखाद्या वेळी खरोखर उकडीच्या मोदकावर साजूक तुपाची धार टाकून मोदक खाऊन पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजची ही छानशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर यंदाच्या गणपतीला मी सांगितल्याप्रमाणे मोदक नक्की करून पहा आणि कसे होतात आहेत तेही मला सांगा. आपल्या गणपती बाप्पाला हे मोदक खूप आवडतील. तर पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.